तुझं काय चाललंय?
माझं झापूक झुपूक अगं.
<laughs> बाकी काय?
झापूक झुपूक. आहे.
सूरज साहेब कुठे आहेत?
बाकी म्हणजे हो, तेच तर आता घेऊन आलोय व्हॅनिटीत, म्हटलं तुला कॉल करतो.
भूक लागली त्याला, त्याला काहीतरी खायला द्या.
हो हो, तेच सेट वरती आहे. त्याची एक आई मातलेली, तिला सांगतो तो.
अच्छा.
हा, थांब एक मिनिट, बोलतेस का?
हम्म.
एक मिनिट.
काही नाही. अंकित.
नाही, मला विसर रे तू.
हॅलो, बोल ना अंकित ताई.
मला विसरला रे तू आता.
अरे नाही रे, तुला कशाला
मग ताईचं लग्न आहे, ताईचं लग्न विसरला?
नाही ग.
मग
माहिती आहे की मला ताईचं लग्न आहे.
मग कधी येणार आहेस?
हा?
कधी येतोयस?
ते चालू आहे ना ग अंकित ताई.
हा, कधीपर्यंत आहे ते?
कधीपर्यंत आहे? अभि दादाला माहिती आहे.
पूर्ण महिना आहे.
माहित नाही.
महिना आहे काय?
हो.
झालं मग काय, आता आम्ही तुझ्याच लग्नात यायचं म्हणजे.
हा?
आता तुझ्याच लग्नाला आम्ही यायचं म्हणजे.
नंतर अंकित ताई, नंतर तुला भेटणार की मग.
चालेल चालेल, खाऊन घे खाऊन घे, भूक लागली ते.
जेवायला सोबत जेऊ आपण. सावट सोबत जेऊ की आपण.
हो. हो.
हे काम चालू आहे ना.
हा, चालेल चालेल.
हा.
थांब, दाजी बोलतायत.
काय चाललंय तुझं?
दाजी बोलतायत. दाजींचं गाणं ऐकलंस का?
लय भारी.
<laughs>
नाचलास की नाही?
आता ते करायचंय ना, नाचायचं.
आवडलं ना तुला?
नाच ना, डेंजर नाचणार तो.
आणि गुल.
गाणं लय भारी. नंतर नंतर आलगव दिलेत तुम्ही लय शब्द.
नंतर नंतर अवघड शब्द आहे.
हा, अवघड शब्द, अच्छा.
<laughs> आडगाव दिलाय शब्द म्हणतो.
म्हणजे हा, आणि माझं आहे ना ते दिल जुळतंय मला मॅचिंग करायला.
पण वरचा भाग.
मग ते ते मॅचिंग मी करून दिलंय वट्टावर वगैरे.
ती लय भारी केलंय तुला माहिती ना.
मग मी एवढे दिवस तुला ओळखलं ना, त्याच्यामुळे मी त्याला मदत केली, म्हटलं कर असं कर.
हा, तुला माहिती ना. हा, एक नंबर बोलली ती.
मग <laughs>
भारी भारी.
तो डायलॉग बोललास की नाही?
कुठलं?
हसली बघ, लाजली बघ ग बाया ग ऊ. <laughs>
बोलायचंय बोलायचंय करायचंय ते.
ते पण फायनल रेकॉर्ड करू आपण नंतर फायनल रेकॉर्डिंगला.
हो हो.
तू करून घे, मस्त कर,
चल छान कर, मस्त कर.
एक नंबर करायचंय, एक नंबर.
मज्जा कर. एक नंबर वाट लावून टाक सगळ्यांची, झापूक झुपूक.
हा.
हा, तसंच करायचंय दाजी, झापूक झुपूक सुपर डुपर हिट.
आपले गाणे चांगले, गाणी चालले पाहिजे, फिल्म चालली पाहिजे.
चालणार ना.
मस्त काम कर एकदम.
एक नंबर.
नंतर भेटू आपण.
हा ताई, एक नंबर भेटू परत.
हा, सगळे सगळे येणार आहेत लग्नाला, पॅडी दादा आणि.
सो फायनली आमचं सूरजसोबत बोलणं झालं. त्याच्या सेटवरती मी फोन केला आणि त्याच्याशी बोलणं केलं, पण त्याला यायला नाही जमणार आहे कारण शूट चालू आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलो सेल्फ केअरसाठी.
आता मी असाच राहणार आहे, म्हणजे लग्नात हाच लुक चोमू.
बाय कुणाल.
कशाला जातेस गे? नको जाऊ दे, नको जाऊ दे,
चालले रे, चालले मेकअप. चल बाय बाय, जाते रे.
जा गे, चालली मला. तू कशाला करतोयस? तुला काय?
मी आत्तासाठी नाही रडत आहे बाबा.
चला चला.
बहिणीला बहीण लग्न करून चाललंय म्हणून तू घेऊन चाललाय.
महिला मी घेऊन चाललोय ना. मी घेऊन चाललोय तिला.
चल चल.
जा तू.
बेबी बेबी तो निकल.
बेबी तू निकल, दूल्हा बारात लेके आएगा.
बेबी, हमारे घर वालों को सब पता है.
चल. हमारे घर वालों को सब पता है, बेबी तू निकल.
सामान लेके पहुंच.
कुणाल, बाय बाय.
बाय.
येते मी लवकर. हो, येते.
ये मी नको येऊ, नाही तर मी देवबागला येऊ की नको?
हो, तू ये पहिलं.
येताना लायसन्स टाकून येईल हो.
लायसन्स असेल ना आता?
Don't call it licence, it's mangalsutra. भेटू. अरे, व्हर्टिकल करायचं.
तर मुंबईमध्ये BKCमध्ये MMRDA ground 3 आणि 4वरती उमेद अभियान आयोजित महालक्ष्मी सरस हे एक प्रदर्शन भरलेलं आहे, जिथे ग्रामीण भागातील महिला आणि बचत गट वगैरे त्यांनी बनवलेली काही छान अशी स्वदेशी उत्पादनं आहेत. तर त्याचं शूट होतं आणि त्या शूटसाठी मी थांबले होते. हे शूट करून मला लगेच फ्लाईट पकडायची होती आणि गोव्याला जायचं होतं. गोव्यावरनं मला कारने परत घरी यायचं होतं, कारण आत्ता 8-10 तासाचा प्रवास जेव्हा झोप झालेली नाही आहे तेव्हा तो करणं आणि लगेच लग्न हे मला जमण्यासारखं नव्हतं.
कल्चर त्याच्यामध्ये तयार होतं.
हे बघ,
हे अशा प्रकारचे कल्चर तयार होतात, जेणेकरून ती आपल्या कुंडीतली जी माती आहे ती भुसभुशीत भुसभुशीत ठेवण्याचं काम हे गांडूळ करतात.
त्यांची फ्रेम डिस्टर्ब नको करू.
हां, त्यामुळे ह्याच्यामधून जे काही.
हे काय आहे? खायचं? काय म्हणतात त्याला? हो, आले. हे काय आहे?
मला अशा प्रदर्शनांना जायला नेहमीच आवडतं, कारण इथे जी आपुलकी आणि ज्या आपुलकीने ते लोकं आपल्या प्रोडक्टबद्दल सांगत असतात आणि ते प्रोडक्ट त्यांनी बनवलेले असतात, त्याच्यामागची मेहनतसुद्धा तुम्हाला दिसते आणि खूप छान वाटतं जेव्हा ग्रामीण भागातील उद्योजक आता पुढे येत आहेत तेव्हा.
हे सगळे हँडमेड आहेत.
हा, म्हणजे हे म्हणजे हँडमेडच आहे हे सगळं.
अच्छा. काय करू ह्याच्यावर? भाकरी थापायला शिकवलं पाहिजे. हे नवीन आहे, ओके.
असा असा बनवायचा.
हा, अच्छा, हे वेगळं आहे. हा.
हे
सो काकी मला मस्त इथे जातं बनवायला शिकवतायत. तर उमेद अभियान आयोजित महालक्ष्मी सरस एक्झिबिशन BKC MMRDA ground इथे आहे. सो तुम्ही सुद्धा या आणि नक्की व्हिजिट करा. इथे स्वदेशी उत्पादनांची खरेदी करण्यासाठी आणि ग्रामीण भागातील महिलांचा सन्मान करण्यासाठी नक्की या.
एंट्री का भी लिया हमने, एंट्री का मेन तो एंट्रेंस ही है.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झाले आणि हे प्रदर्शन BKC MMRDA ground 3 आणि 4 इथे 11 फेब्रुवारीपासून 23 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. एंट्री फ्री आहे, तर नक्की व्हिजिट करा.
मला एक फूल द्या, एक ते जातं द्या आणि ह्याच्यावरती ठेवायला काय आहे?
ते तिथे डिश आहे.
कप आणि मोठे आहेत त्यांच्या पण, ह्या बघ. अशा आहेत. त्या उपयोगाचे नाही.
पाणी गरम करायचा घेता हायता मटका.
हा हा बा, हा.
डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर प्रशांत पाटील यांच्याकडून आर्टिकल शीट घेऊन जा.
बनवलं जातं सेल्फ उद्योग म्हणून मागच्या सरांना बोलले होते, पण आता माझ्या लग्नाची गडबड चालू म्हणून स्टॉल वगैरे तसं काही परवापासून म्हणजे म्हणून मी घाईघाई
गावी चालले त्यामुळे तुझ्या गडबडीत एवढी.
काय सोलकढी.
कशी आहे सोलकढी? खरंच चांगली आहे.
सो आता आमचं शूट झालंय आणि शूट झाल्यानंतर आता मी निघाले फायनली माझ्या लग्नासाठी, कारण आई चिडली आहे. आई असं म्हणते की डायरेक्ट मंडपातच भेट असं म्हणाली आहे ती मला. पण मी आज पोचते, पण आज पोचल्यानंतर सुद्धा मला आराम नाही आहे, माझी झोप अजिबात झाली नाही आहे, तरी सुद्धा मी फ्रेशच दिसणार आहे लग्नात. काहीतरी मी करतले, पण मी कशी पण करून माझी झोप आता पूर्ण करेन मी फ्लाईटमध्ये. आणि तेजस आहेच मदतीला आणि आता सगळे मला मदत करणार आहेत, तर मी ते पण बघणार आहेत की हे लोक किती मदत करतायत, त्याच्यावरनं मी ठरवणार आहे की यांच्या लग्नात मी किती मदत करायची आहे. बघता आता.
काय नाही हा सगळा
Let's go shopping. आपण शॉपिंग करूया एअरपोर्टवर.
खूप वेळ आहे आपल्याकडे. हे तू कुठे शोधतीस एवढं?
ये वाला मुझे ना पता नहीं है, बस मुझे याद है बस.
रॉयल रॉयल का इसमें टेस्टर खत्म हो गया है, टेस्टर खत्म हो गया इसका, ऐसे आप स्मेल जी।
हाँ, टेस्टर खत्म हो गया.
मेल के लिए देखना, ये कुछ 37,650 ये भी सेम, ये 33,800 सॉरी
इसकी क्या प्राइस है और इसका? मेंस के लिए देख रही हूँ मैं, बट
मेल्स के लिए देखना। हाँ, तो इनमें सबसे हाईली पॉपुलर जो है मैम यही है Aventus, then green Irish tweed और सिल्वर माउंटेन।
नहीं, वो बॉटल ऐसी ही थी. I am not sure this one और this one.
मेरे ख्याल से शायद अवेंटस में ब्लैक कलर होगा, ऐसा ब्लैक कलर का लेबल था उनका उसका।
तर बिग बॉसमध्ये असताना रितेश भाऊ जो परफ्यूम वापरायचा ना, तो परफ्यूम मला खूप आवडलेला आणि तो परफ्यूम मला घ्यायचा होता. आणि तो परफ्यूम मी पूर्ण मुंबईमध्ये शोधत होते. सगळ्यांनी मला एकच उत्तर दिलं की तुम्हाला तो ड्युटी फ्रीमध्ये एअरपोर्टलाच मिळणार. आणि एअरपोर्टला मी सहज चेक केला, कारण मला तो कुणालसाठी घ्यायचा होता. मलाही तो आवडला होता, त्याच्यामुळे मलाही तो घ्यायचा होता. सो मला तो फायनली इथे दिसला आहे आणि आता मी तो घेणार आहे.
इसमें थोड़ा एक बार और एक बार
इसमें अवेंटस का
आता असं थोडंसं हे झालंय, पण जे अख्ख्या मुंबईत मला मिळालं ते फायनली मला एअरपोर्टला मिळतंय.
कन्फ्युज आहेस का?
ये दोनों एक ही है मैम, ये EDP है एंड ये कलॉन वर्जन, ये थोड़ा सा माइल्ड होगा एंड ये हाँ तो भी ये होगा और ये जो ये EDP perfume है,
माइल्ड ही था वो. परफ्यूम गिफ्ट नहीं देते क्या?
दे सकते हैं, गिफ्टिंग पर्पज में जाती है। आप हमारे पास बॉक्स पैकिंग देखिए, इतने लग्जरी रिच बनाते हैं लोग गिफ्टिंग पर्पज के लिए।
Why it is? काय वाटतं?
एक बार इस पर ये करा. बिग बॉस ना अंगावरती होतं रे मला असं आठवत. हाँ, this one.
Aventus में यही वेरिएंट्स आते हैं, ये दोनों ही आते हैं।
हाँ,
इसमें अगर आपको लेना होगा तो मैं ये सजेस्ट करूँगा, ये हाईली कॉन्सेंट्रेटेड है, जिसका ज़्यादा कॉन्सेंट्रेशन है उसमें, माइल्ड लास्टिंग ज़्यादा होती है।
वो उसका ये हो गया. मैंने अभी ये वाला कौन सा लिया था?
अभी आपने ये वाला लिया है, आपको ये फ्रेगरेंस आती है।
ये वाला मुझे ज़्यादा स्वीट वगैरह ऐसा स्ट्रॉन्ग ये नहीं चाहिए.
नहीं, ये ज़्यादा स्ट्रॉन्ग नहीं है, ये सिट्रस है, बहुत ही माइल्ड एंड सिट्रस and bergamot है और पाइनएप्पल है, मतलब बहुत ही हल्के नोट्स है इसमें. एक और थर्ड वेरिएंट आया है, बट वो सेंस नहीं बनता है मैम उसका.
काय वाटतंय?
फायनली मी घेते कुणालसाठी 40,000चा परफ्यूम.
ये देखिए, ये इनका लेटेस्ट कलेक्शन है, ये वाला सेम है, कुछ भी फ़र्क नहीं, कॉन्सेंट्रेशन और हायर कर दिया इन्होंने. That's what, concentration की वजह से थोड़ा फ्रेगनेंस चेंज हो गई है, बट सेम ये भी वही फ्रेगनेंस है अवेंटस, बट ये और हायर कॉन्सेंट्रेशन है.
सो झालं होतं असं की रितेश देशमुख जेव्हा बिग बॉसच्या घरात आले होते ना, तेव्हा तो परफ्यूम लावून आले होते आणि तो त्यांनी असं सगळ्यांना जेव्हा ग्रीट केलं होतं आणि त्याच्यानंतर ते गेले होते, पण पुढचे 4-5 दिवस त्या परफ्यूमचा वास त्या सगळ्या कपड्यांमध्ये होता, कारण वापरलेले कपडे आम्ही ठेवले होते ना तरीसुद्धा. मला तो परफ्यूम घ्यायचा होता, तो फायनली मला इथे मिळाला आहे आणि मी तो गिफ्ट करणार आहे. तो मॅनफोर्सवाला टास्क होता, तुम्हाला दाखवलेला टीव्हीवरती, आतमध्ये पाण्यात उतरून मी आणि पॅडी दादा जिंकलो होतो.
I guess. हो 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 बरोबर बरोबर.
त्या टास्कमध्ये माझं असं झालेलं, मी सगळ्यांना बोलले होते की जर मी हा टास्क जिंकले ना तर ह्या पैशात थोडे पैसे आणखी घालून मी कुणाला तो 40,000चा परफ्यूम घेणार बाहेर गेल्यानंतर.
हम्म. ओके ओके हां हां येस येस येस.
आणि बाहेर आल्यानंतर मला तो परफ्यूम मिळत नव्हता आणि फायनली तो मला एअरपोर्टला मिळाला आणि तो मी घेऊन टाकला. सो आता सध्याची कॉन्ट्रोवर्सी चालू आहे यूट्यूबर्सची आणि ते सगळं बघता तुम्हाला मी एकच सांगेन की फेम हे एवढं सोपं नसतं. फेम आल्यानंतर रिस्पॉन्सिबिलिटीजही तेवढ्याच वाढतात आणि एक चुकीचं वक्तव्य तुम्हाला घरी बसवू शकतं.
पोचलो बाबा एकदाचे गोव्यात. आता उलटा प्रवास.
गोव्यात मी पोहोचले होते संध्याकाळी 4:30 वाजता. नंतर माझा फोन स्विच ऑफ झाला आणि चार्जिंगसाठी आम्हाला कुठेही वेळ मिळाला नाही. आम्ही तिथून निघालो, कुडाळमध्ये थोडी शॉपिंग केली, घरी आलो तर ह्या सगळ्यांचा एक प्लॅन होता.
हे काय लाईट बीट काढून काय बसलाय? होय शपथ, हे काय? हे काय नवीन?
जेव्हा मी घरी पोहोचले तेव्हा अभी ना जाओ छोडकर या गाण्यावरती या सगळ्यांनी असं काहीतरी परफॉर्म करायला सुरुवात केली आणि मला ते बघून अगदी भरून आलं, कारण माझी आई, माझे बाबा, परत त्या काकी सगळेजण हे करत होते. आणि खरं तर ही सगळी माझी जोडलेली माणसं आहेत. तिथे अंकिता आहे, अंकिता आणि गेली मी 4 वर्ष एकत्र आम्ही काम करतोय. अंकिता मेकअप आर्टिस्ट आहे, ती माझ्या आधी घरी पोहोचली होती माझ्या लग्नासाठी आणि हे सगळं बघून खरंच मला भरून आलं. आता यापुढे काय झालं हे तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळेल. Till then bye bye, take care. आणि हो, आता तुम्हाला मी बॅक टू बॅक व्लॉग्स दाखवणार आहे, सो काही टेन्शन घेऊ नका. घर बसल्या तुम्हीसुद्धा आमचा आनंद बघू शकता.